पाहू शकता बघा कशी चालली ऊसाची फवारणी. सगळ्या बाजूला ऊस, काय मस्त वातावरण आहे सकाळ सकाळ बघा. इकडं बाजूला इकडं पण ह्या पण वावरात इथं ऊस लागवड झाली आणि इथं समोरच्या वावरात आहे ना गव गहू लावला इथं पुढं, कारण भीतीच एवढी आहे ना जीवाला, त्या भीतीमुळे ना लोक शेतात काम करायलाच मागत नाही आता कुणीच, नको म्हणतात सगळी. चला शुभ सकाळ सगळ्यांना. आज आम्ही सकाळी सकाळी आले ऊसाची फवारणी करायला. का माहिती का? कारण आहे ना संध्याकाळचा वेळच भेटत नाही ऊस फवारायचा म्हणल्यावर. इकडं जरा वाघाची भीती म्हणजे प्रचंड प्रमाणात वाघ आहे. हे बघा तुम्हाला बघू तुम्हाला दाखवते मी आता आम्ही दोघं जण कसं ऊस शिपतोय ते का बघा. लय भीती म्हणजे जीवा उदार होऊन जीवा उदार राहून काम करावं लागत आहे. मस्त म्हणत होतं सकाळी सकाळी यावा लवकर सात वाजता, पण भीती वाटत होती म्हणून मग आता म्हणलं नऊ साडेनऊला जाऊ आपण शिपणी करायला ना. त्याच्यात ते औषध आहे पण आमच्याकडून पालथं झालं, आता ते पूर्ण होते का नाही ते माहीत नाही. त्या दुसऱ्या शिपणीला आता परत टाकावं लागेल. बघा नाही गवत किती झाले बघा ना. हे का व्हिडिओच्या नादात वाघ यायचा ऊसातून,
नाही.
नाही यायचा. झाले आता दोनच राहिल्यात फक्त सऱ्या. अजून तिकडं घरापाशी पण गवताला जरा शिपायचं होतं, पण आता बघू अकरा सव्वा अकरा वाजलेत आता ना, त्याच्यामुळं आता जाऊ दे आता नाही मग बघू नंतर उद्या बिद्या. जरा जपून बरं का हो, कारण खडबाड खडबाड आवाज आला तरी तिकडं बघत राहा.
हे वाऱ्याने आवाज येतोय ना.
सकाळी सकाळी सगळी कामं घरातली तशीच ठेवल्यात, फक्त गायांची दुधं बिधं काढली, चहा पाणी घेतला आणि ऊसाच्या वावराकडं आलो आहे. म्हणलं दुपारचं लागलं तर घरातलं काम करता येईल, पहिले सकाळच्या पारी आपलं ऊसाची चिपणी करून घ्यावा. या वाघामुळे ना लई म्हणजे लई कठीण झाले पार आता. बघा ना आता ऊन पण लागायला लागले, किती मस्त आहे का नाही वातावरण. सकाळचं आठ नऊ वाजेच्या टायमापर्यंत मस्त वातावरण असते असं. हे बघा बघू शकता, तिकडं पण कोणतरी खत पांगवते वाटते दिसते.
बघू शकताय बघा कसं छान वाटते का नाही. काही म्हणा पण सकाळी सकाळी वातावरण भारीच असतं. इकडून तिकडून पक्ष्यांचा आवाज, माणसांची कामाची लगबग सकाळी सकाळी. उन्हामुळे आहे ना लोक काय करतात सकाळच्या पारीच गायांना वजी बिजी सगळं आणून घेतात ना, कारण आता जास्त थंडीचा कडाका पडलाय, मोकार थंडी वाजती सकाळी सकाळी, रात्रीची पण मोकार थंडी. हे बघा आता पाचच मिनिटं झाले औषध शिपलेलं आणि बघा ना लगेच माना टाकायला सुरुवात केली का नाही. दमले असं पार औषध मारून मारून सात आठ टाक्या मारल्यात औषधाच्या. तर दुसरा पंप आहे त्यांनी तर जमलंच नसतं का हो? याने उलट चांगलं भारी काम झालं. दुधाने सोडलं तर दुसरं काय गावात
चला झालं
झालं का?
सगळं गबाळ मरून नाही.
हा मारणार आहे सगळं. शिपणारा माणूसच भारी आहे ना.
औषध नाही का बाई?
औषधही भारी आहेच म्हणायला, औषध तर भारी आहेच म्हणायला.
आता हे दोन
एवढ्याशा औषधाला बाराशे का तेराशे रुपये गेलेत ना
हा हजार रुपये गेले.
बघा ना. मग तेच ना, पण औषध पॉवरफुल. ते पायांची माझ्या जळजळ चालली, तुमच्या पण पायांची आग चालली ना.
हा
एखाद्या टायमाला उद्या सकाळी लवकर येऊन पाणी सोडू आता त्याला मग. हा.
हा जमून.